नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी अभिनेत्री ईशा केसरकरनं अनेक मालिकांमध्ये भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं आहे. अभिनेत्री स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत देखील झळकलेली. मात्र ईशाने तिच्या तब्येतीमुळे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सोडली. अभिनेत्रीनं ही मालिका सोडताच मालिकेचा TRP घसरला आणि काही दिवसातच या मालिकेनं गाथा गुंडाळला. अशातच आता इशा केसरकर नव्या प्रोजेक्टमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. इशा केसरकर बिग बॉस मराठी 6 मध्ये झळकणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र ईशा बिग बॉस मध्ये सहभागी होणार नाहीये. अभिनेत्री नुकतीच सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. ही पोस्ट शेअर करत ईशा केसरकरनं तिच्या आगामी प्रोजेक्टच्या मुहूर्ताची पाटी शेअर केली आहे. हा फोटो शेअर करत नवीन प्रोजेक्ट असं अभिनेत्रीने लिहिलं आहे. ईशाने तिच्या आगामी प्रोजेक्टची माहिती अद्याप शेअर केलेली नाही. त्यामुळे ईशा नव्या सिनेमातून की वेबसिरीजमधून की मालिकेमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र ईशाची पोस्ट पाहून चाहत्यांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. ईशाला पुन्हा पडद्यावर पाहण्यासाठी चाहते प्रचंड उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्ही इशा केसरकर हिला पुन्हा पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.